ओम नमः शिवाय. sadhna prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. श्रावण वद्य अमावस्या ही पिठोरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवारी या दिवशी अमावस्या सकाळी अकरा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते तेवीस ऑगस्ट सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे. प्रदोष काळ सहा वाजून तेवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. शुक्रवारी पूजा, दान ही कार्य आपण करू शकतो. पिठोरी अमावस्या म्हणजेच मातृदिन होय. हे व्रत सुवासिनी स्त्रिया दीर्घायुषी पुत्र व अखंड सौभाग्य लागावे यासाठी करतात. त्याचबरोबर सुख समृद्धी नांदावी, वाईट शक्तींपासून संरक्षण व्हावे यासाठी हे व्रत केले जाते. या दिवशी पिठापासून तयार केलेला नैवेद्य दाखविला जातो. माता पार्वती, श्री गणेश, सप्तमातृका, चौसष्ट योगिनी यांची षोडशोपचार, पंचोपचार पूजा केली जाते. पुरणपोळी, खीरपुरी यांचा नैवेद्य दाखवला जातो. पूजेसाठी चौसष्ट योगिनींचे चित्र किंवा सुपारीचा वापर केला जातो. हे व्रत केल्याने संततीविषयक दोष निवारण होते. संततीविषयक काही समस्या असतील तर त्यावर उपाय होतो. त्याचबरोबर संतती जर कुव्यसनी, दुराचारी असेल तर या अशा मातांनी हे व्रत केल्यामुळे संतती सुशील व सुविचारी होते. हे व्रत करण्यासाठी उजव्या हातात पाणी घेऊन संकल्प करावा. सर्व देवांना वंदन करून संकल्प घेऊन पाणी सोडावे. प्रथम श्री गणेशाचे पूजन करून पिठोरी देवतेचे आवाहन करावे. सात कलश स्थापन करून त्यात सप्तमातृकांचे पूजन करावे. या पूजनासाठी आपण सुपारी वापरू शकतो. तांदूळ घालून त्यावर सुपारी मांडाव्यात. दक्षिणेकडून उत्तरेकडे अशा प्रकारे त्या सुपाऱ्या मांडाव्यात. त्याचबरोबर चौसष्ट योगिनींची पूजा करावी. या पूजेसाठी आठ गुणिले आठ असे चौसष्ट सुपाऱ्या मांडाव्यात. तांदळावर ह्या सुपाऱ्या ठेवाव्यात व चौसष्ट योगिनींचे आवाहन करावे. त्यांना गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी त्यांची पूजा करावी. त्यांना अर्घ्य द्यावे, वाण द्यावे, आरती करावी. आरती केल्यानंतर आपल्या मुलांचे देखील औक्षण करावे. त्यानंतर षष्ठी देवीला प्रार्थना करावी. नमोस्तुस्तु षष्ठी देवेभ्य शरणव्रजे पुत्रश्री वृद्धी कामहम भवत्य पूजिता शुभा अशी प्रार्थना करावी. वडे, खीर, पुरणपोळी या पदार्थांचे वाण द्यावे. त्यानंतर देवाला वाण दिल्यानंतर मुलांना देखील वाण द्यावे. खीरपुरी खांद्यावरून पाठी नेत अतिथी कोण आहे असा प्रश्न विचारावा. मुलांनी स्वतःचे नाव सांगून ते वाण प्रसाद स्वरूपात घ्यावे व ते ग्रहण करावे. अशा प्रकारे ही पिठोरीची व्रत आणि पूजा आपण करू शकतो. तर ह्याची झालेली sadhna मी स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः.